नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध खिल्लार बाजार म्हणजे चाळीसगाव बैल बाजारामध्ये. बाजाराला सुरुवात झालेली, बाजार सकाळी साडेआठ वाजेपासून तर दोन तीन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध बाजार आहे, पूर्ण खिल्लार बाजार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी बाजार चांगला भरलेला आहे. मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला खिल्लार पण भेटेल, माडवी गावरान पण भेटेल. दोन प्रकारचे बाजार भरतात, एक व्यापाऱ्यांचा बाजार असतो आणि बाजूला एक शेतकऱ्यांचा बाजार असतो. या ठिकाणी तुम्हाला गाई बाजार पण असेल, शेळींचा बाजार असेल, कोंबड्यांचा बाजार पण असेल. एक नंबर बाजारामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या वेळा या बाजारामध्ये येत असतात आणि पूर्ण महाराष्ट्र काय महाराष्ट्राच्या बाहेर पण शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करायचा मित्रांनो, कारण तुम्हाला मी महाराष्ट्रातील प्रत्येक बाजार दाखवणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत जा मित्रांनो. आता मी आपण हे पुढचे जे बाजार आहेत मित्रांनो, तुम्हाला बेले बाजार, चाकण किंवा काष्टी, घोडेगाव, लासूर स्टेशन प्रत्येक बाजार दाखवणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत जा, व्हिडिओ जास्ती पाहत जा आणि कमेंटही करत जा व्हिडिओ कसा वाटला म्हणून. चला तर मागच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे. ही जी बाजूला दावण दिसते अनवर शेठची, बाकी इकडे ही दिसते बाजूला इकडे हे बबलू शेठची मित्रांनो, बाकी ब बुरा शेठ, बाकी छोटू शेठ, बाकी तिकडे बरेच व्यापारी आहेत मित्रांनो. एक नंबर व्यापारी आहेत आणि व्यवहार पण चांगला व्यापाऱ्यांचा या ठिकाणी. एक नंबर बाजार आहे. तर या खरेदीसाठी व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. चला तर मागच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
शेठ विक्की शेठ
नमस् नमस्कार.
नमस्कार.
क्वालिटी एक नंबर आहे गोऱ्याची इथं.
गोराचे फक्त एकवीस हजारला आहे.
फक्त एकवीस हजार, एवढं स्वस्त,
हा द्यायचे.
फक्त एकवीस हजाराला द्यायचं मित्रांनो. एकदम निकूप वासरू आहे, क्वालिटी बाय एक नंबर आहे.
एक दिला, एक काळा दिला साडे एकवीस ला.
अहो एकवीस सांगायचे, सांगायचे एकवीस आहे, फक्त साडे अठराला देऊन टाकू, फक्त साडे अठरा हजार.
सांगायचे अजून कमी जास्त होणार आहे. बापरे मित्रांनो, फक्त एकवीस हजार आहे सांगायचे, साडे अठराला द्यायचं आहे.
हो वीस एकवीस सांगायचे, त्याच्या जोडीचा दिला बावीस हजाराचा.
हा दिला गेला का सेड?
हो बावीस ला दिला,
हा बावीसला दिला गेला मित्रांनो. क्वालिटी पा, हा साडे अठराला द्यायचा आहे, हा बावीसला दिला गेला आहे.
साडे अठराला. ओढ इकडे रे,
क्वालिटीचे वासर आलेले आहेत आज, एक नंबर पाहू शकता आपण.
हा इथं ओढा अगोदर.
क्वालिटी एक नंबर आहे. आज बरेच जणांनी जोड्या पण आलेले आहेत मित्रांनो बाजारामध्ये आणि क्वालिटीच्या वासर आहेत एकदम. साडे अठराला द्यायचा आहे आपल्याला आणि तो एकवीस बावीसला दिला गेला आहे.
हे गोरे मद्रासी भारी गोरे, एक नंबर वासरू आहे.
हे मद्रासी काय असं एक क्वालिटीचे बैल आलेले आहेत एकदम.
सोड रे आकार रे, सगळं माल नवीन आलेले एकदम.
एक नंबर आहे, खतरनाक आहे एकदम.
हा आकार रे,
हे पहा मित्रांनो, आजचा बाजार आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा.
क्वालिटीचा माल एक नंबर माल आणले,
एक नंबर गोरे आणलेले त्यांनी, पाहू शकता आपण या ठिकाणी गोऱ्यांची क्वालिटी पहा.
लय लांबून माल येले.
हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो गोऱ्यांची, एक नंबर, एक रंगी, एक शिंगी, एक दिसायला एकदम सेम आहेत एकदम. क्वालिटी एकदम क्वालिटी खतरनाक आहेत एकदम. बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो, चाळीसगावच्या बाजार सकाळी आठ वाजेपासून.
माल आहे कर्नाटक कडचा.
कर्नाटकचा माल आहे का आजचा?
हा
हे पहा मित्रांनो, गोऱ्यांची क्वालिटी पहा. गोऱ्यांची क्वालिटी एक नंबर आहे, सुंदर दिसायला एकदम, एक सारखे, एक रंगी, एक शिंगे आहेत.
एकावन्नच्या भावाचे वासरे.
फक्त एकावनच्या भावाचे आहेत.
हा, फक्त एकावन्न.
कोणताही घ्या.
कोणत्या बी घ्या एकावन्न.
काय दाताला कसे येते की सडे?
तिकडे चार चार दात.
दाताला येते की चार चार दात आहे मित्रांनो. क्वालिटीचे वास्त्र आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. एक नंबर क्वालिटीचे वास्त्र येतात. कर्नाटकची खरेदी आजची.
हजार घेतला तर एकसष्टला.
एक नंबरचा.
हा, तिघ जर घेतले तर एकावन्नच्या भावाने.
बरोबर. तिघे जर घेतले तर एकावनच्या भावाने, हजार घेतला तर एकसष्टच्या भावाने. क्वालिटी एक नंबर आहे ना पण.
क्वालिटी माल एकदम सुपर आहे वासरू.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे गोऱ्यांची. हो, दाताला फक्त चार दात आहे.
चार दाते फक्त.
होणार असे वासरे होणार आहे.
हॅलो, बाजार बाहेर ठेवणार आहे.
हे दोन दोन दाते.
पण हळूहळू होणार, हळूहळू होणार, होणार हळूहळू, होणार हळूहळू.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी
ए सागर, एक तास सोड रे.
क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो गोऱ्यांची. बाजाराला सुरुवात झालेली. छोटू शेठ यांच्या दोनला पण एंट्री मारलेली. आता आता तुम्हाला आजच्या व्हिडिओ म्हणजे संपूर्ण गोऱ्यांची किमती, या ठिकाणी कसा बाजार भरतो, पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे.
इकडे बता रे.
व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हे पहा क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो.
चला जा.
हे पहा गोऱ्यांची क्वालिटी. तिघे घेतले तर एकावन्नच्या भावाने आणि एक जर घेतला तर एकावन्नच्या भावाने तो एकसठ हजार तिकडचा एक नंबरचा.
तो एकावन्न हजाराच्या भावाचे. आणि तो जर घेतला तिकडचा, तो एकसष्ट हजाराचा तिकडचा उजव्या साईडीचा.
हे पहा मित्रांनो क्वालिटी, एक नंबर वासर आहेत आज आलेले बाजारामध्ये.
पकडीचे वासरू आहे, पकडीचे.
क्वालिटी बाण एकदम.
क्वालिटी एकदम गरीब आहे बरं का,
आता पायामध्ये पाहू शकता आपण, एकदम गरीब आहे. एक सारखे एकदम. हा दिगी
काय झालं?
एक सारखे हा, एक नंबर आहेत ना.
एक सारखे, एक सारखे, एक सारखे.
एवढं गरीब आहे ना,
हा
हा, लय गरीब आहे, फार गरीब आहे, तिघ वासर गरीब
एकच नंबर गरीब आहे.
एकदम गरीब आहेत.
आहे.
एवढा गरीब आहे वासरू, जीव लावले त्यांनी.
क्वालिटी बी एक नंबर. काय मागताय का सर कोणी बाजारात?
मागताय ही जोडी मागताय ऐंशी हजाराची तिकडची.
कितीपर्यंत जोडी मागतायत? ऐंशी हजाराची.
हा, आणि तो मागताय पंचेचाळीस हजाराला.
तो पंचेचाळीस हजारचा मागितला गेलाय.
हा पंचेचाळीस हजाराला मागताय.
बरोबर.
आपण एकसष्ट हजार रुपये घेणार आहे याचे, याचे एकसष्ट हजार रुपये घेणार आहे.
याचे वाले एक नंबरचे. बरोबर. आणि जोडीचे?
आणि आपण एक हे सांगायचे एक लाख दोन हजार आहे, हे आपण पंच्याण्णव हजार रुपयाला देऊन टाकू.
बरोबर. जोडी द्यायची पंच्याण्णव पर्यंत.
ऐंशी हजाराला मागताय, नव्वदला देऊ फायनल ही जोड.
बरोबर. ऐंशीला मागितले. बरोबर.
हा ना, हा हो, हा द्यायचा एक एकसष्ट हजार सांगायचे, हा पंचावन्नला सोडून देऊ फायनल आपण, पंचावन्नला सोडू.
ही नव्वदला, नव्वदला द्यायची. बरोबर. पंचावन्नला सोडायचा आपल्याला तो. क्वालिटी बी साईड एक नंबर, एका नंबरवर आहेत ना आज.
हा हो,
पाहू शकता या ठिकाणी मित्र. कितले आणले होते आज साईड आज?
आपण आणले एकवीस वासरे सगळे. आता इकडे पण आहे ना सगळे.
एकवीस आणले होते. आजची खरेदी कुठली मग सेठ?
आजची खरेदी याची आहे निपाणी संकेश्वर, निपाणी संकेश्वर मुरगुड कर्नाटक.
बरोबर. कर्नाटक.
हा मागचा आहे एक्केचाळीस हजाराला, पंचेचाळीस हजार रुपये घेऊ फायनल.
काय लावली सांगायला? एक्केचाळीस. बरोबर. पंचेचाळीस सांगायचे म्हणजे.
हा, आधा ते आधा अजून.
बरोबर. ही जोडीचे
हो, हे बघा, ही जोडी आहे नव्वद हजाराची फायनल.
नव्वदला फायनल आहे का?
एक पाच एक दहा सांगायचे, हे चार चार दाती, हे नव्वदला सोडायचे.
कसे दाताला आहे? चार चार दाती आहे. बरोबर.
हो, आता ही जोडी आहे नाही तो ना आहे.
हे बाजूचे? हो, सिंगल या
हो, एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार रुपये जोडीचे.
हो, हा द्यायचा एक्केचाळीस हजाराला.
हा एक्केचाळीसला, एक लाख पाच हजारला जोडी.
हा एक्केचाळीस हजाराला.
बरोबर.
हा सिंगल आहे का?
नाही, ह्या ना आहे का?
हा जोड आहे का?
बरं, ही जोड आहे, ही पंच्याण्णव हजाराची जोड आहे.
पंच्याण्णव हजारची जोड आहे, बरोबर.
हो,
आणि सिंगल आहे बाजूचा?
नाही नाही, हा ही जोड आहे.
ही जोड आहे आता ही, बरोबर.
हा ना आहे, हा ना आहे.
तर काय याची जोडीची सेट मग?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार.
ही एक पाच लाख सुटणार.
ही एक लाख पाचला सुटणार.
म्हणजे वस्तू दादा दोन
हे दे रे त्याला
मग क्वालिटी पहा ना, एक नंबर वर आहे ना, खतरनाक. आज एक नंबर आणलेला आहे माल, बरोबर.
जोडी आहे, जोडी.
दोन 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 दात वासरे.
हे टाक रे, जोड टाक. आले का दोघं वासरे?
हे पहा क्वालिटी.
हे
हो आले सर. हे बाजूचे
हे बघा, हे दोघं आहे, हे दोघं पंच्याऐंशी ला सोडणार.
हे दोघं आहे ते पंच्याऐंशीला द्यायचे ते, बरोबर.
हो हो, पंच्याऐंशी हजाराला.
ते बाजूचे
हे सुद्धा पंच्याऐंशी ला.
हे पंच्याऐंशीला द्यायचे आपल्याला. अजून थोडे बार होतील व्यवहारामध्ये,
जाऊ द्या, देऊ फायनल. हे दोघं हो, हजार दोन हजार पाच हजार कमी होतील गिरेक आल्यानंतर.
कमी होणार आहेत, बरोबर. ते सांगायच्या किमतीत आपल्या फक्त नाही, अजिबात नाही,
शेतकरीला नाराज करणार नाही. आणि आला गिरेक तर त्याला देणार म्हणजे देणार.
शंभर टक्का व्यवहार होणार आहेत, बरोबर.
हा, आता हे वासरू दिलेले, हा पण दिलाय.
हो, हा पण दिला गेला.
हो, नाही, हा नाही दिला, हा नाही दिला, हा नाही दिला, तो तिकडचा दिलाय.
कसा दिला सेटा? नाही का? हा बाकी का? तो एक नंबरचा दिला गेलाय.
हा,
क्वालिटी मित्रांनो आज एक नंबर. संकेश्वर कर्नाटकची खरेदी आहे.
हो हो हो,
पाहू शकता या ठिकाणी बरेच गोरे आलेले आहेत, आज क्वालिटीचे गोरे आहेत. दोन दात, चार दात, आठ दाताचे गोरे आलेले आहेत त्यांनी. हे दिले गेलेत.
हे बघा वासराची झलक बघा.
हे पहा मित्रांनो क्वालिटी पहा, एकसष्ट हजारचा आहे फक्त.
फक्त एकसष्ट हजाराचा, एकसष्ट हजाराचा फक्त.
क्वालिटी पहा,
हो, क्वालिटी आहे, एक नंबर क्वालिटी आहे.
क्वालिटी बी एक नंबर,
गोम बट्टा भवरा नाही वासराला.
एक नंबर आहे,
बघा वासराची त्याला.
एक नंबर, एक नंबर,
ये इकडे जे असा येऊ दे, पुढं पुढे येऊ दे असा. बघा वासराची झलक बघा.
बापरे, एक नंबर येणार आहे खतरनाक. दाताला कसं येड्या?
चार जाती, फक्त चार जाती, चार जाती आहे.
चार दाती का फक्त? कशाला चालू आहे मा? टांगेला चालू आहे का फुल एकदम?
टांग्याला फुल करणे, फुल करणे वासराला.
बरोबर, एक नंबर आहे मित्रांनो क्वालिटी पहा.
कोणी जर असलं ते म्हणणार झोपून द्या, तर झोपून सुद्धा देणार.
हो क्वालिटी बरोबर.
सांगायचे आम्ही एक लाख पाच हजार सांगतो, पण फक्त फायनल एकसष्ट एकसष्ट हजाराला द्यायचं आहे.
एक सेटला जायचं आहे फायनल, बरोबर.
फायनल एकसष्ट हजाराला द्यायचं आहे.
क्वालिटी मी एक नंबर वर याची, एक नंबर आहे मित्रांनो.
हो,
वासरू लय करंट आहे,
करंट आहे पुरा खतरनाक,
हे रे असा गेलं तिकडं.
खतरनाक करंट आहे त्याला. चला ए ए
खतरनाक आहे एकदम जबरदस्त, खतरनाक आहे मित्रांनो.
कोणतं गाव तुमचं?
आलेले या ठिकाणी घेण्यासाठी.
हात थोडा. अरे हे आलं खंडवा, एमपी खंडवा. दो नोट दो. बोला बोला
हो
हो विकी दादा एक किलो काढा.
हा
भैया, नोट आपका हाथ में. बोलने का उसका पंचहत्तर अस्सी है, पण एकसष्ट हजार की जबान जायला बदलने वाला काम नहीं है.
ओके हा
लय पॉवरफुल आहे रे.
ये
एक मिनिट.
त्यांचं नाव घ्या.
नाव सांगा, नाम बोलो अपना.
सुनील.
का के आप पूरा नाम बोलो, पूरा नाम.
पूर्ण नाव
सुनील ओसवाल खंडवा.
सुनील ओसवाल
ओसवाल खंडवा से.
सुनील ओसवाल खंडवा, एमपी खंडवाहून आलेले.
खंडवा, बरोबर बरोबर, हो हो,
वस्तू त्यांना पटलेली आहे. आपण याचे नव्वद पंच्याण्णव सांगू शकतो, पण आपल्याला तसं करायचं नाहीये.
बरोबर, करायचं नाही, देऊन टाकायचं आपल्याला.
फक्त बोनी करायची. एमपी खंडवाहून आपल्या नावावर आलेले म्हणून फायनल त्यांना एकसष्ट हजार बोललेलो आहे मी.
बरोबर बरोबर.
वासरू बघा, वासरावर व्हिडिओ मारा फक्त. वासरू बघा.
क्वालिटी सेट एक नंबर बी
दोघं वासरू धरा रे, दोघं डावे धरा, डावे धरा दोघं.
खतरनाक आहे, खतरनाक,
नाथ पकड जाएगा झलक बघा वासराची, झलक बघा. फुल करणे वासराला, फुल करणे.
नंबर वन आहे ना.
अरे ये भी जरा.
बापरे, ऐकाय ऐकाय तिची सरी
बोला बरं सुनील भाऊ. अरे यार पंचेचाळीस और पचास
क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे गोऱ्याची.
मी काय म्हणतो ऐका, ते आपले माणसं आहे, पंचेचाळीसला ते मारताय.
हा हा हो बरोबर ठीक आहे. तुमच्या भरोश्यावर आणलाय, मी परत करणार नाही, काही विषय नाही, टेन्शन घ्यायचं नाही.
वस्तू त्यांना माया मनासारखी वस्तू चांगली आहे.
तुम्हाला शब्द हो मी त्यांना काय बोललो भाऊ, जे करायचे सांगायला नव्वद पंच्याण्णव पण आहे, फायनल एकसष्ट
ओ बाबा, विषय असा आहे
पहिला रे का
हजारला सुटेल. त्यांनी पंचेचाळीस केले, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. जर घ्यायचा असेल हा.
हात सोडा, फक्त वस्तू चांगली, वस्तू घेऊन जा, नाव काढशाल तुम्ही.
हो
क्वालिटी बाद एकदम.
सुनील भाई, दोष बाता नहीं करने का क्यों इधर पकड़ कर रखा.
बापरे, राहू दे रे.
मागणी झालेली आहे पंचेचाळीस ला पन्नास ला मागताय.
कितीपर्यंत? बरोबर, शंभर टक्का.
आता व्यवहार होणार आहे, व्यवहार होणार आहे ना, आपणही देणार आहे. फक्त देऊ त्यांना जमून जमून मागाव. वासर पण आता वासरू पण तसंच आलेलं आहे. हा नाही करा नाही वासराला. हा, हा,
हो,
हा.
अरे गोर भरून मग बारीक.
मार धर, मार धर बेटा, मार धर, मार धर वासराची.
अरे पापलेलं
हा नमस्कार. आता आपण आणलेले पंचवीस वासर, पाच विकलेले, आता सहाव्याचा नंबर आहे. दोन वाजेपर्यंत आपल्याला एकवीस वासरं विकायचे आणि विकणार म्हणजे विकणार, शेतकऱ्याला देणार म्हणजे देणार.
थांबा एक मिनिट, थोडं संपला व्हिडिओ आता.
नाराज करून पाठवायचं नाही शेतकऱ्याला. शेतकऱ्या शेतकऱ्या हो, हो, हो. शेतकऱ्याला
हो हो हो, तुम्ही अरे नका रे.
दाब दाब वासराला जबरदाब. बरं या सुनील शेठ या इकडं.
घ्या पुढे घ्या, थांबू नका, तुरंत जाईल नका.
ये पुढे.
मी त्यांचा सल्ला घेतला शेठ, ते काय म्हणताय आपल्याला याच्यावरती चालणार नाही.
बर
त्यांना म्हणता असा काही विषय नाही, काही ना काही थोडंफार मागं पुढं बोलून सनी यावर होईल म्हणतात.
हा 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 करंट खतम झालं तुमचं, करंट खतम झालं.
हा करण आता त्यांचं करण खतम
फार करंट मध्ये होते पण साईडला गेले, करंट खतम
हम्म, संप झालं
झालं.
झालं. याचा अर्थ यांना वासरू.
आता विषय नाही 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 शेठ, वासरू घेऊ आम्ही, तसा
नाही पाहिजे.
हा सुनील शेठ, इधर उधर जाकर इधर उधर बोलकर फायदा नहीं.
विषय नाही, वासरू घेऊ.
चीज लेके जाओ, चीज, माल को माल मिलेगा, पैसा लगाओ पैसा मिलेगा.
हाँ, अगर लेना हो.